Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. वाशिंबे येथील भैरवनाथ यात्रा उत्साहात संपन्न. करमाळा तालुक्यातील वाशिंबे येथील ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यात्रेनिमित्त विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. मानाच्या कावडींची गावातील मुख्य चौकातून सवाद्यांसह मिरवणूक काढण्यात येऊन पुन्हा रात्री सवाद्य छबिना व पालखी मिरवणूक काढण्यात आली. या उत्सवात पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.